आषाढी एकादशीच्या निमित्तानं वारकरी मंडळींसह ग्रामस्थांना उपवासाचे विविध खमंग पदार्थ चाखायला मिळावेत या हेतूनं राधानगरी तालुक्यातील कसबा तारळेच्या न्यू हायस्कूलमध्ये उपवास खाद्य प्रदर्शन पार पडलं. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी पन्नासहून अधिक प्रकारचे खाद्यपदार्थ बनवले होते. उपवासाचे पदार्थ म्हटलं की डोळ्यासमोर येतात ते खिचडी, शाबूवडे, वरीचे पदार्थ. मात्र या मोजक्या पदार्थांशिवाय उपवासासाठी आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थ बनवता येतात. त्याची माहिती देण्यासाठी राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथल्या न्यू हायस्कूलच्या वतीनं उपवास फराळ प्रदर्शनात तब्बल पन्नास प्रकाराहून अधिक उपवासाच्या खमंग आणि चटपटीत पदार्थांनी आषाढी एकादशीची लज्जत वाढवली. त्यामध्ये पिझ्झा, लापशी, फराळी, राजगिऱ्याची खीर, गुळाच्या कापण्या हे पदार्थ या प्रदर्शनामध्ये सर्वांचे आवडते ठरले. या उपक्रमामध्ये एकशे तीसहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. शिवाय उपवासाच्या पदार्थांच्या सर्व थाळ्यांवर लावलेले प्रबोधनात्मक फलक आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती विशेष लक्षवेधी ठरली. शाळेनं राबवलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं ग्रामस्थांबरोबरच वारकरी संप्रदायाकडून विशेष कौतुक होत आहे. दरम्यान प्रदर्शनानंतर शालेय मुलांच्या दोन गटामध्ये विठ्ठल गाणी कराओके गायन स्पर्धाही घेण्यात आली. या स्पर्धेत पस्तीस मुलांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी Shantabai Sutar, Rehanabi Jamal, Sarika Sutar, M B Patil, M D Mangore Patil यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.